मंत्री अब्दुल सत्तार रावसाहेब दानवे यांच्यातील वाद विकोपाला. महायुतीमधील नेते रावसाहेब दानवे आणि अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्यातील राजकीय संघर्ष आता टोकाला जाऊ लागला आहे. सिल्लोड मतदारसंघ म्हणजे पाकिस्तानचा भाग वाटावा या रावसाहेब दानवे यांच्या वक्तव्याच्या विरोधात गुरुवारी सिल्लोडमध्ये पालकमंत्री सत्तार यांच्या समर्थकांनी मोर्चा काढला आणि सिल्लोडमधील दुकाने बंद ठेवली. काही दिवसांपूर्वी दानवे यांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांना अटक केल्याच्या विरोधात रस्ता रोको आंदोलन केले होते. त्यामुळे महायुतीमधील दोन नेत्यांमधील संघर्ष अधिक तीव्र होऊ लागल्याचे चित्र निर्माण झाले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सिल्लोड मतदारसंघातून मदत झाली नसल्याचा आरोप करत सत्तार यांच्यावर रावसाहेब दानवे यांनी टीका केली होती. स्वातंत्र्य सैनिकांच्या जमिनी हडप करण्यापासून ते अनेक प्रकरणातील बाबी आता चव्हाट्यावर आणू असे रावसाहेब दानवे म्हणाले होते. त्यानंतर पालकमंत्री सत्तार आणि रावसाहेब दानवे यांचे विमानतळावरील छायाचित्र पुन्हा समाजमाध्यमांमध्ये आवर्जून देण्यात आले. मात्र सोयगाव तालुक्यातील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक अटक करायला लावल्याचा आरोप करत रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्यांनी पुकारलेल्या रस्ता रोको आंदोलनात हजेरी लावली. त्यामुळे सत्तार विरुद्ध दानवे हा संघर्ष पुन्हा पेटल्याचे दिसून येत आहे. गुरुवारी मंत्री सत्तार समर्थक कार्यकर्त्यांनी सिल्लोडमध्ये मोर्चा काढून रावसाहेब दानवे सिल्लोड मतदारसंघास पाकिस्तान म्हटल्याने त्यांच्याविरोधात राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करत मोर्चा काढला. या मोर्चादरम्यान सिल्लोड शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी रावसाहेब दानवे यांच्या विरोधात भाषणेही करण्यात आली. लोकसभा निवडणुकीमध्ये सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून दानवे यांना त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मते पडली होती, तर काँग्रेसचे कल्याण काळे यांना एक लाख एक हजार सदोतीस मते मिळाली होती. या निवडणुकीपूर्वीही रावसाहेब दानवे यांना पराभूत करण्यासाठी अर्जुन खोतकर यांच्या पाठीशी राहू असे सत्तार यांनी जाहीर केले होते. माध्यमांमध्ये वक्तव्य करणारे हे दोन नेत्यांचे समर्थकही आता एकमेकांच्या विरोधात रस्त्यावर उतरत असल्याचे दिसून येत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.